जोर से बोलो, प्यार से बोलो.
तर आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे एक आणि आत्ता आम्ही क्रॉस करतो आहे जम्मू काश्मीर. वेल जम्मू काश्मीरमध्ये एंट्री करताना तुमच्या गाडीची चांगलीच चेकिंग होते, गाडीतले लोकांची पण चेकिंग होते आणि त्यानंतरच तुम्हाला जम्मू काश्मीरची बॉर्डर क्रॉस करता येते. तर सकाळी आता वाजलेले आहेत आमचे जवळपास साडेसहा सात वाजलेले आहेत आणि आत्ता आम्ही पोचलो आहे जम्मू काश्मीर कटरामध्ये. सकाळची वेळ होती, आम्ही आता चेकिंग केलेलं आहे आणि इथे आम्ही सकाळी सकाळी मुलांसाठी मॅगी बनवून देतो आहोत. बाकीच्या लोकांना सगळ्यांचा उपवास होता, त्यामुळे आम्ही चहा पण बनवला होता इंडक्शनवरती. बाकीच्यांनी नाश्ता वगैरे केलेला होता. ब्रेकफास्ट, आंघोळ वगैरे झाली. त्यानंतर आम्ही लगेचच गेलो होतो तिकीट काउंटरला. सगळ्याच ठिकाणी इथे तुम्हाला तिकीट काउंटर्स अवेलेबल आहेत, सो तुम्ही तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार इथे तुमचा पास काढून घेऊ शकता. तिथे आयडेंटिटी कार्ड तुम्हाला दाखवणं कंपल्सरी आहे. वेल तिकीट आमचं पास झालेला होता. काव्याला एक दोन ड्रेसेस घ्यायचे राहिले होते, त्याचे पॅन्ट मी एक दोन विसरले होते ॲक्च्युली, तर त्यामुळे आम्ही इकडे आलो होतो. आणि तसंही म्हटलं की जम्मू काश्मीरला आलो आहे तर थोडीफार शॉपिंग करायला काय हरकत नाही आहे. मग काव्याला लगेचच न्यू ड्रेस घालायची हौस होती, न्यू ड्रेस तिला घातलेला आहे आणि आता आम्ही निघत आहोत रूम. आत्ता वाजले आहेत पाच आणि इतकं भयंकर कडक ऊन पडलेलं आहे ना, काश्मीर वाटतच नाही आहे खरं तर. आणि आता आम्ही सगळेजण जाणार आहोत दर्शनाच्या लाईनमध्ये. पासेस काढायचे राहिले अर्ध्या जणांच्या, आमच्या काढून झाला होता. सो आता आम्ही रूममध्ये आलो आहे. वेल आज आमचा नेमका फास्ट आहे, सो चालत जायचं आहे आणि सगळं आवरून झालेलं आहे. बाकीचे लोक गेलेत पास काढायला, काव्या मी आहोत. आता लाग डायरेक्टली आम्ही ला लाईनला लागणार आहोत, दर्शनाच्या लाईनला. इतकं भयंकर ऊन आहे, भरपूर टॅनिंग झाले. आता तर आठ दिवसाचा पूर्ण टॅन निघालेला आहे. लहान लेकरं पण खूप थकून गेलेले आहेत. आणि चला आता दर्शनाच्या लाईनमध्ये बघूयात. मोबाईल अलाउड असेल तर मी नक्की शूट करेल, अदरवाईज मी मोबाईल रूमवरती ठेवेल किंवा लॉकरमध्ये ठेवावा लागेल. वेल जात असताना तुम्ही कंपल्सरी तुमच्यासोबत थोडंफार लहान मुलांसाठी खायला वगैरे कॅरी कराच, कारण जाताना तुम्हाला आहेत ऑप्शन बरेचसे, पण शक्यतो घ्याच. आणि हे आहे ती पास जी वैष्णोदेवी दर्शनासाठी आम्ही काढलेला आहे. सो हा असा पास असतो जे कंपल्सरी तुम्हाला तुमच्या गळ्यामध्ये घालावाच लागतो, कारण तुम्हाला पुढे पण चलून काही प्रॉब्लेम येणार नाही. हे सगळी फॅमिली गॅदर झालेली आहे. आम्ही डिस्कस करतोय कसं म्हणजे सगळ्यांनी ग्रुपमध्येच थांबायचं आहे, त्यामुळे.
आता आम्ही चाललो आहे.
चलो
चलो चलो बाप्पा चलो.
चला ए ऐक रे.
आज समोर ज्याचे नाही त्यांना.
धगाय
प्लीज.
धगाय धगाय.
पकडा तुमचा फोन. जय माताजी.
जय मा
तर खालच्या साईडलाच तुमचे पास चेक होतात. तुमचा सगळं काही म्हणजे सामान, बॅग वगैरे कॅरी करत असाल तर इथे तुमचं चेक होतं. चेकिंग करत असताना दोन वेगळ्या वेगळ्या लाईन असतात, जेंट्सची आणि लेडीजची वेगळी वेगळी लाईन असते. तेव्हा थोडी काळजी घ्यावी लागते अगर तुमचे तुमच्यासोबत काही ग्रुप वगैरे असेल तर. आणि आता आम्ही आलो आहोत आतल्या साईडला, म्हणजे चालायच्या लाईनमध्ये.
काव्या
आणि इथे पाणी घेतो आम्ही, तर पाणी बॉटलमध्ये भरून. वेळ जात असताना एक मंदिर पण आहे, तिथे आम्ही दर्शन घेतलं आणि आता पुढच्या प्रवासाला निघालो. इथे जागोजागी तुम्हाला कॉस्ट्युम्स आहेत अवेलेबल, जर तुम्हाला फोटोशूट वगैरे करायचं असेल तर.
काव्या
आणि आता इथून लाईन चालू होते.
जय माताजी.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर ज्यांना कोणाला घोडा किंवा पालखी करायची असेल जात असताना, चालणं होत नसेल ज्यांना कोणाला, तर हे अलीकडेच जिथे तुम्हाला म्हणजे गव्हर्मेंटचे जे तिकीट्स आहेत त्याच तिकीट्समध्ये तुम्हाला अलीकडे मिळेल. आणि जर तुम्ही थोडंफार चालून पुढेच्या पुढे करूयात पुढे करूयात असं केलं तर तिथे तुम्हाला रेट पण ते वाढवून सांगतात, प्लस तुम्हाला घोडा अवेलेबल असेल हे पण सांगू नाही शकत. त्यामुळे ज्यांचं वय वगैरे झालेलं आहे, ज्यांना चालणं होत नाही, इवन मुलांसाठी पण ट्रॉली आहेत ज्याच्यामध्ये लहान मुलांचं पण ते म्हणजे ते व्यवस्थित वरती पोहोचून देतात. तर पालखी घोडा करायचा असेल तर खालच्या साईडलाच लगेच करून घ्या, पुढे चालून तुमचाच लॉस होईल असं मला सांगायचं होतं. वेल आता इथे आम्ही थोडंसं अंतर पार केलेलं आहे. ते गर्दीवरनं तुम्हाला कळत असेल की भाविकांची केवढी गर्दी आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमुळे भरपूर गर्दी होती दर्शनासाठी. आणि इथे तुम्हाला मशीनचे जे मसाज आहेत ते पण अवेलेबल आहेत. वापस येताना जर तुमच्या पायांना दुखत असेल तर तुम्ही ते मसाजचा उपयोग करू शकता. चला, इथे आमचा चालायची पदयात्रा चालू होणार आहे आणि पूर्ण फॅमिली एकत्र यावी म्हणून आम्ही थांबलो होतो थोड्या वेळासाठी. करेक्ट आम्ही संध्याकाळी पाच वाजता निघालो होतो आणि आत्ता वाजले होते रात्रीचे नऊ आणि आम्ही अर्ध्याच्या पण थोडंसं अलीकडे होतो, अर्धा पण रस्ता क्रॉस नव्हता केला आणि अर्धी फॅमिली खाली थांबली होती म्हणून आम्ही त्यांचा त्यांच्यासाठी थांबलेलो होतो इथे.
वेल, अर्ध्यापर्यंत आल्याच्या नंतर इथे तुम्हाला इलेक्ट्रिकल गाड्या अवेलेबल आहेत, ज्यांचं तिकीट आहे three fifty four per person. आणि जे कोणी अर्ध्यापर्यंत आल्यानंतर चालणं होत नसेल तर त्यांच्यासाठी हे खूप छान ऑप्शन आहे की तुम्ही गाडी आहे ज्याचं तिकीट साडेतीनशे आहे ते करून तुम्ही पुढे अगदी मंदिरापर्यंत ही गाडी आहे. सो हे एक ऑप्शन आहे. तर आता वाजलेले होते जवळपास अकरा आणि आमचा अर्ध्याच्या वर रस्ता क्रॉस झालेला होता. तर ही फार तर असं रात्रीच्या वेळेला आम्ही होतो म्हणून आत्ता पाहू शकता की आता अजून केवढं अंतर राहिलं आहे. आणि आपण ना रात्री चालत असताना कळत नाही आपण किती अंतर चाललो आहे किंवा अजून किती बाकी राहिलं आहे. आणि सारखं आपल्याला असं वाटतं की आत्ता आलं आहे मंदिर, ते दिसतं आपल्याला समोर की हां हेच मंदिर आहे, हेच मंदिर आहे. इव्हन एक दोन जणांना मी असं विचारलं लाईनमध्ये असताना हेच मंदिर आहे का, पुढे दिसतंय, तर ते म्हणायचे की आम्ही पण नवीनच आहोत. तर हे असं म्हणजे बऱ्याच अशा गोष्टी घडल्या. म्हणजे असं देवी असं आहे ना की आपल्याला दिसतंय समोर पण ते यायलाच म्हणजे लवकर दर्शन द्यायलाच तयार नसते. तर जेव्हा आपण तिथे जवळ जातो ना मंदिराच्या, तो एक वेगळाच आनंद आपल्याला होतो आणि एक अद्भुत शक्ती म्हणलो म्हणतो त्याप्रमाणे आपल्याला एक फील येतो की मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत आलो आहे आपण आणि साक्षात माता राणीचे आपल्याला दर्शन होणार आहे, हा फीलच वेगळा असतो. तर वरच्या साईडला इथे मस्त माकडं झोपलेली होते रात्रीच्या वेळेला आणि ते असे छान बॅलन्स करून झोपले होते, त्यांना खाली पडण्याची पण भीती नव्हती, काहीच नव्हती. आणि जेव्हा हे असं मंदिर दिसतं ना आपल्या डोळ्यासमोर, तर आपण कितीही थकलेलं असू देत, हे पाहिलं ना की अजून जोश यायचा आम्हाला चालण्यामध्ये, अजून मस्त वाटायचं की आता चला माता राणी आपल्याला दर्शन देणार आहेत थोड्याच वेळामध्ये असं म्हणून. आणि हे पण आमचं दोन किलोमीटर राहिलं होतं तेव्हाचा हे मी तुम्हाला दाखवतीये. आणि इथून आम्हाला दोन किलोमीटर झालं आणि आम्ही आता पार करून तिथपर्यंत आलो. आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर ॲक्च्युली मी मोबाईल लॉकरमध्ये ठेवला होता, पूर्ण शूट नाही केला. आणि लगेच आम्ही दर्शन, मला I think दोन वाजले होते दर्शन करायला वगैरे, आणि आम्ही लगेचच साडेतीनला खाली यायला चालू केलं होतं. तर हा आहे पहाटेचा सीन सहा वाजताचा. संध्याकाळी पाच वाजता आम्ही निघालो होतो आणि दुसऱ्या दिवशी साडेनऊ वाजता आम्ही रूमवरती पोहोचलो. जवळपास पंधरा ते सोळा तास आम्हाला लागले आणि आम्ही रूमवरती पोहोचलो. चला हा व्लॉग मी इथेच स्टॉप करते. पुन्हा एका छानशा व्लॉगमध्ये आपण भेटूया. Bye bye.